लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत आम्ही राजकीय वाटचाल नाही म्हणून मी गेली चाळीस वर्ष ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो कुठल्या सत्तेची अपेक्षा न करता राहिलो इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदी मोदीजींच नेतृत्व या राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा प्रवास करून या, या जिल्ह्यातल्या लोकांचं परिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभवन इथं आश्वासन करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाही आहे इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य करल एवढं आश्वासित करतो पुन्हा एकदा जयाभाऊंचं आमच्या अध्यक्षांचं आणि दादांचं मनकपूर्वक आभार मानतो आपण सगळेजण आलात आपल्या सगळ्यांचं सा मी मनपूर्वक आभार मानतो आणि दोन शब्द संपतो धन्यवाद खूप खूप धन्यवाद आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा